श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत तूळ राशीच्या जातकांना ऑगस्ट 2024 हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. या महिन्यात तुम्ही कोणकोणती महत्त्वपूर्ण कार्य मार्गी लावायचे आहेत, कोणत्या गोष्टीमध्ये विशेष परिश्रम घ्यावे लागणार आहेत, याबद्दलची इत्थंभूत माहिती मी घेऊन आज आले आहे. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीला पाहणार आहोत लग्नस्थानाची स्थिती काय आहे. लग्नस्थानामध्ये असणारी तूळ रास, शुक्रदेवांची रास आणि शुक्रदेवांचं गोचर हे लाभातनं होत आहे सिंह राशीमधून. त्यामुळे शुक्रदेव शत्रू राशीत गेलेले आहेत. लग्नेश शत्रू राशीत गेल्यामुळे थोडीशी तुम्हाला या महिन्यात चिडचिड जाणवू शकते किंवा कुठलाही निर्णय घेताना तो निर्णय बरोबर आहे का किंवा मी करतो हे योग्य आहे का अशा काही शंका कुशंका निर्माण होऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या महिन्यात मी तुम्हाला काहीतरी मेडिटेशन किंवा काही उपाय सुचवणार आहे, ते तुम्ही नक्की करून पहा, म्हणजे तुमची होणारी चिडचिड आणि मानसिक त्रास हा कमी झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला प्रसन्नता, उत्साह निर्माण होणं आणि प्रत्येक कामामध्ये एकसंघता लाभणं असे सुद्धा शुभ संकेत या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला भरभरून प्राप्त होणार आहेत. धनस्थानाची स्थिती पाहता धनस्थानाचे अधिपती मंगळदेव, ज्यांचं गोचर गुरुदेवांच्या युतीमध्ये वृषभ राशीतनं होत आहे, त्यामुळे मंगळदेव तुम्हाला आर्थिक प्रगतीकडे घेऊन जातील आणि मंगळ गुरुची युती तुमच्या जीवनामध्ये आर्थिक संकट जे काही आहेत त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी तुम्हाला मदत नक्कीच करू शकतील. म्हणजेच तुम्हाला या महिन्यामध्ये गुंतवणुकीची संधी सुद्धा येऊ शकते. शेअर मार्केटमध्ये कार्य करणाऱ्या वर्गाला सुद्धा हा महिना उत्तम आहे. त्याचबरोबर ट्रेडिंग संदर्भातील कार्य करणाऱ्या वर्गाला सुद्धा हा महिना पूर्ण महिना उत्तम स्थिती दर्शवतो. तृतीय स्थानाकडे वळूयात. मीडिया क्षेत्रामध्ये कार्य करणारा वर्ग अतिशय उत्तम सुखावणार आहे, कारण या ठिकाणी आहे गुरुदेवांची रास आणि गुरुदेवांचं गोचर हे वृषभेतनं होत आहे. त्यामुळे तुमच्या कामाचा गुणगौरव तुम्हाला प्राप्त होणं आणि कामाचा योग्य तुम्हाला न्याय मिळवून देणं यासाठी गुरुदेव नक्कीच तुमच्यावर कृपा करणार आहेत, त्यामुळे काळजी नसावी. त्याचबरोबर तुम्हाला पर्यटनाची संधी या महिन्यात वारंवार येणार आहे. त्याची कामे तुम्हाला पहिला, दुसरा आणि तिसऱ्या आठवड्यामध्ये जरा जास्त प्रमाणात करावी लागणार आहेत. अर्थात कामामध्ये थोडेसे कष्ट पडू शकतात, पण त्यातनं तुम्ही समाधानी राहणार आहात आणि आनंद प्राप्त करून घेणार आहात. त्यामुळे मोठे काही कुयोग अजिबात नाहीत. चतुर्थ स्थानाकडे वळूयात. वाहन वास्तूचं सौख्य तुम्हाला या महिन्यात अतिशय उत्तम आहे. शनिदेव वक्री आहेत, त्यामुळे ज्या काही अडथळे अडचणी येत होत्या आणि त्या माध्यमातून तुमचं वाहन वास्तूचं सौख्य हे तुमच्यापासून थोडंसं दुरावत चाललं होतं, लांब होत होतं, तर आता त्या गोष्टीमध्ये सुखावणार आहात. तुम्हाला ते सौख्य प्राप्त करून देण्यासाठी शनी महाराजांची विशेष कृपा होणार आहे.
शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय या दृष्टीने सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तम आहे. शिक्षणासाठी पहिली ते दहावीचा वर्ग यांच्यासाठी मी थोडीशी उपासना सांगणार आहे, नक्की करा कारण तुम्हाला आवश्यकता आहे. इंजिनिअरिंग क्षेत्र, लॉ किंवा डॉक्टर क्षेत्रामध्ये शिक्षण घेणारा वर्ग यांच्यासाठी हा महिना अतिशय उत्तम आहे. तुमच्या शिक्षणामध्ये एकसंघता, एकाग्रता प्राप्त होणं असे शुभ संकेत आहेत. फक्त मी सांगितल्याप्रमाणे, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे थोडीशी तुम्हाला चिडचिड होणार आहे. एखादा अभ्यासाचा ताण जाणवू शकतो की त्या माध्यमातून चिडचिड झाली आहे, अशा काहीशा कुयोग येतील, पण फार मोठ्या प्रमाणातील संकट अजिबात नाही, त्यामुळे काळजी करू नका. प्रणयाच्या दृष्टीने हा महिना अतिशय उत्तम आहे. याचं कारण म्हणजे तुमच्या पंचम स्थानावर शुक्रदेवांची सप्तम दृष्टी आहे, त्यामुळे प्रणय अतिशय उत्तम राहणार आहे. एकमेकांची साथ सोबत तुम्हाला प्राप्त होणार आहे. एकमेकांच्या समवेत तुम्ही जास्तीत जास्त वेळ व्यतीत करणार आहात, असा सुंदरसा तुम्हाला हा महिना जाणार आहे. त्याचबरोबर तुमच्या किंवा तुमच्या प्रियकराच्या, प्रेयसीच्या करिअर बाबतीमध्ये तुम्ही एखादा निर्णय या महिन्यात घेऊ शकाल आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही एकमेकांना चांगलं डिसिजन तुमचं सांगू शकाल. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. त्याचबरोबर षष्ठ स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील सहावं घर हे त्रिकभाव आहे, अशुभ भाव आहे. यावरून आपण शत्रू कटकटी पाहतो, मानसिक ताण जाणवतो तो पाहतो, ऋण होईल का पाहतो आणि याचबरोबर आरोग्य सुद्धा पाहत असतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी राहुदेवांची उपस्थिती आहे, त्यामुळे अचानक तुम्हाला एन्झायटी जाणवणं, थकवा जाणवणं किंवा एखाद्या गोष्टीमध्ये अस्थिरता निर्माण होणं किंवा एखादं तुमचं कार्य आहे त्या कार्यामध्ये ज्या गतीने तुम्ही करत होता त्या गतीला थोडीशी मंदावणं, ती गती, असे काहीसे कुयोग राहुदेव आणतील. तर त्यासाठी विशेष उपाय मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, नक्की करून पहा, म्हणजे तुम्हाला हा थकवा, हा जो त्रास होणार आहे तो कमी होईल. आरोग्याच्या दृष्टीने विशेष तुम्हाला काही कटकटी या महिन्यात जाणवणार नाही. शत्रुत्रास, मानसिक त्रास हा तुम्हाला या महिन्यात सौम्य प्रमाणात पण जाणवू शकतो. त्याचबरोबर तुम्हाला ऋण जर असेल, एखादं कर्ज असेल तर त्या कर्जासंदर्भातील मार्ग सुद्धा निघू शकणार आहेत, कारण राहुदेव हे तुम्हाला जितके कुफळ देणार आहेत तितकंच तुम्हाला तुमच्या कर्जातनं बाहेर पडण्यासाठी संधी सुद्धा निर्माण करून देणार आहेत. त्यामुळे विशेष काळजी करू नका त्या बाबतीमध्ये. तुम्हाला उत्तम ग्रहस्थिती आहे. शेवटचा आठवडा तुम्हाला कर्जातनं काही ना काहीतरी गोष्टींना बाहेर पडण्यासाठीची संधी निर्माण करून देईल. त्याचबरोबर आपण सप्तम स्थानाकडे वळूयात. जोडीदाराचं सौख्य भरभरून तुम्हाला या महिन्यात मिळणार आहे. याचं कारण म्हणजे मंगळदेव गुरुदेवांच्या उपस्थितीमध्ये आहे, त्यामुळे तुमच्या पत्नीची किंवा पतीची साथ तुम्हाला लाभेल आणि तुमच्या करिअरसाठी तुम्हाला एखादा निर्णय घ्यावा किंवा त्या एखाद्या दृष्टिकोनातून तुम्ही एखादं कार्य हाती घ्यावं आणि त्या माध्यमातून तुमच्या आयुष्याला एखादी कलाटणी प्राप्त करावी अशी काहीशी जिद्द, इच्छा तुम्हाला निर्माण होऊ शकते आणि त्या साथ तुमच्या पतींची किंवा पत्नीची तुम्हाला नक्कीच लाभणार आहे. पुढील स्थानाकडे वळूयात, भाग्यस्थान. राशीपत्रिकेतील भाग्यस्थान हे अगदी महत्त्वाचं मानलं जातं का, त्यावरनं आपण आपलं करिअर पाहत असतो, नोकरी पाहत असतो, उद्योग व्यवसायाला आपण कधीपासून सुरुवात करणार आहोत या गोष्टी सगळ्या आपण भाग्यस्थानावरनं पाहतो. आध्यात्मिक प्रगतीच्या दृष्टीने सुद्धा भाग्यस्थान फार महत्त्वाचं असतं. या सगळ्या दृष्टीने जर विचार केला भाग्यस्थानाचे अधिपती लाभातनं गोचर करत आहेत, त्यामुळे नवीन नोकरीची संधी प्राप्त होणं आणि त्यातनं मोठा लाभ प्राप्त होणं असे शुभ संकेत तर आहेच, परंतु तुम्हाला या महिन्यामध्ये आध्यात्मिक एखादी सहल किंवा एखाद्या दर्शनाचा लाभ प्राप्त होणं असे शुभ संकेत येतील आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही तुमच्या कामाचा ताण कमी करू शकाल. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. त्याचबरोबर व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर कन्स्ट्रक्शन संदर्भातील व्यावसायिक वर्ग, खरेदी विक्री संदर्भातील व्यावसायिक वर्ग यांना जे काही लीगल डॉक्युमेंट संदर्भातील काही अडचणी होत्या आणि त्या माध्यमातून तुम्ही त्रस्त झाला होता, तर 16 तारखेनंतर तुमची सगळी कामे मार्गी लागतील आणि त्या माध्यमातून तुम्हाला ते कार्य लीगली कुठलंही कार्य हाती घ्यायचं असेल तर तुम्ही 16 तारखेनंतर घ्या, तुम्हाला उत्तम प्रकारचं यश आल्याशिवाय राहणार नाही. कारण रविदेव हे स्वतःच्या राशीतनं गोचर करण्यास सुरुवात करतील आणि तुम्हाला प्रगतीकडे घेऊन जातील. व्यावसायिक वर्गाला हा संपूर्ण महिना उत्तम आहे. कागद, कापड, संगणक क्षेत्र, सौंदर्य प्रसाधने या संदर्भातील व्यावसायिक वर्ग सुद्धा सुखावणार आहे. त्याचबरोबर केमिकल क्षेत्रामध्ये नोकरी करणारा किंवा व्यवसाय करणारा वर्ग यांना सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तम जाणार आहे. थोडासा कष्ट पडतील किंवा कष्ट होणार आहेत, पण त्या कष्टातून तुम्ही आनंद प्राप्त करून घेऊ शकाल. त्याचबरोबर खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर खर्च स्थानामध्ये असणारी कन्या रास, बुधदेवांची रास आणि बुधदेवांचं गोचर हे लाभातनं होतंय, त्यामुळे विशेष तुम्हाला अडचणी नाहीत किंवा मोठ्या प्रमाणातील कुयोग नाहीत खर्चाचे, सकारात्मक खर्च होऊ शकतो. किरकोळ प्रमाणात, अगदी अल्प प्रमाणात तुम्हाला आरोग्यासाठी खर्च होऊ शकतो, पण मोठ्या प्रमाणातील कुयोग अजिबात नाहीत. त्यामुळे हा महिना तुम्हाला कर्जातनं थोडंसं ऋणमुक्त करण्यासाठी त्याकडे घेऊन जाणारा, त्याचबरोबर प्रियकराचं प्रेयसीचं सौख्य देणारा, जोडीदाराचं सुख देणारा आणि त्याचबरोबर कुठल्याही प्रकारच्या ज्या चिंता तुम्हाला सतत सतावत असतात ना, त्या चिंतांमधनं बाहेर काढणारा अशा पद्धतीने शुभ संकेताचा म्हणता येईल. तर आता आपण सगळ्यात महत्त्वाची उपासना काय करायची ते जाणून घेऊयात, कारण कन्या राशीमधनं केतुदेवांचं गोचर आहे. वेळातनं केतुदेव जेव्हा गोचर करतात स्थानावरती दृष्टी टाकतात, त्यामुळे तुम्हाला शत्रू त्रास निर्माण होतो, शत्रू पीडा निर्माण होते. म्हणजे तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये गुणगौरव प्राप्त होत असेल तर जलसी एखाद्याला होऊ शकते आणि त्या माध्यमातून तुम्हाला मानसिक तणाव निर्माण होऊ शकतो. मग हे काही कुयोग येऊ नयेत किंवा याचं काही कुफळ तुम्हाला प्राप्तच होऊ नये यासाठी आपण उपासना करणं किती गरजेचं आहे, तीच उपासना कोणती करायची ते समजून घेऊयात. या संपूर्ण महिनाभर तुम्ही श्री महालक्ष्मी देव्यै नमः आणि त्याच या संपूर्ण महिनाभर तुम्ही तिरुपती बालाजीचं दर्शन घेणं, रीम श्रीम क्लीम हा जप करणं अतिशय लाभदायक ठरणार आहे या सगळ्या संकटातून बाहेर पडण्यासाठी, ऋणमुक्त होण्यासाठी आणि त्याचबरोबर उत्साह आनंद प्राप्त करून घेण्यासाठी. याबरोबर दररोज सूर्याला अर्घ्यही द्यायचा आहे. याचबरोबर ज्यांना विवाह करायचा आहे अशा विवाह इच्छुक वधूवरांसाठी सुद्धा हा संपूर्ण महिनाभर तुम्ही दत्त महाराजांची उपासना करा, म्हणजे तुमच्या विवाहाच्या कार्यामधील ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी कमी होतील. त्याचबरोबर तुम्हाला गुरुदेवांचं बळ सुद्धा विशेष नाही, त्यामुळे सुद्धा तुमचे कामं अर्धवट राहतात किंवा अडतात.
अडून राहतात, तर त्या कामांमध्ये यश येण्यासाठी, गुरुदेवांचं बळ प्राप्त होण्यासाठी दत्त महाराजांची विशेष उपासना तुम्हाला करणं आवश्यक ठरणार आहे. तर आज आपण तूळ राशीच्या जातकांना संपूर्ण ऑगस्ट महिना कसा राहणार याची माहिती घेतली. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आहात, नक्की चॅनलला भेट द्या. चॅनलवरती अनेक व्हिडिओज अपलोड आहेत ज्यामध्ये महत्त्वपूर्ण माहिती आहे, तुम्हाला तुमच्या कुटुंबियाला अगदीच उपयुक्त ठरणारी आहे. नक्की जाऊन पहा, माहिती घ्या. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी, समस्या आहेत, त्यावरती मार्गदर्शन हवं आहे, नक्की मला संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटूयात अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.